महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयानुसार समग्र शिक्षा अंतर्गत कार्यरत विशेष शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया व आदेश जारी होऊनही प्रत्यक्ष अंमलबजावणी दप्तर दिरंगाईमुळे रखडल्यामुळे अनेक शिक्षकांवर अन्याय होत असून सेवा ज्येष्ठता व हक्कांचा विचार होणं गरजेचं असताना देखील समायोजनाच्या मागणीसाठी वारंवार निवेदन देऊनही कारवाई होत नसल्याने अखेर सेवा ज्येष्ठतेनुसार 86 पात्र विशेष जिल्हा परिषद व महानगरपालिका शिक्षकांनी बेमुदत उपोषणाचा हत्यार उपसला आहे. मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा शिक्षकांनी दिला आहे. यावेळी वीरेंद्र सूर्यवंशी, अमरदीप वानखेडकर, गोकुळ पाटील, अनिल पाटील, विशाल सिसोदे, गोरखनाथ कानडे, पंडित कढरे, ललित भामरे, हिरालाल चव्हाण यांच्यासह शिक्षक व शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी संदीप निकम, विशेष शिक्षक. 8 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयान्वये प्रत्येक केंद्राला एक विशेष शिक्षक या पद्धतीने समायोजनाचे जे शासन निर्णय झालेला आहे, त्यात अनुसरून पोट नियम आणि पोटपत्र आयुक्तांचे जे आलेले आहेत, त्या प्रपत्रांमध्ये अ, ब, क यानुसार जी सेवा ज्येष्ठता यादी लावलेली आहे, या पद्धतीने प्रत्येक केंद्राला एक विशेष शिक्षक समायोजनाचे जे आदेश झालेले आहेत, त्या 86 शिक्षकांची जी यादी प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी जी लावलेली आहे, त्या यादीला अनुसरूनच समायोजनाची प्रक्रिया राबवली गेली पाहिजे. या ठिकाणी आम्ही आज 3 दिवस साखळी उपोषणाचं हत्यार घेतलेलं आहे. त्यानंतर बेमुदत उपोषण या ठिकाणी करणार आहोत. आपणामार्फत एकच विनंती आहे शासनासाठी की जे एक केंद्राला एक विशेष शिक्षक या पद्धतीने जी नियुक्तीची प्रक्रिया रखडलेली आहे, ती तात्काळ राबवण्यात यावी आणि सेवाज्येष्ठता जी यादी लावलेली 86 लोकांची, त्या पद्धतीनेच ते समायोजनाची प्रक्रिया राबवली गेली पाहिजे. विशिष्ट लोकांना लाभ देण्यासाठी या ठिकाणी अधिकारी जी यादी डावलण्याचा प्रयत्न करत आहेत, ते त्यांनी डावलू नये, ही या ठिकाणी आपणा सर्वांमार्फत विनंती करत आहोत. लवकरात लवकर समायोजनाचे आदेश पारित व्हावे, ही आपणामार्फत विनंती करत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.